Hi friends, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Beed जिल्ह्यातल्या ambejogai शहरातल्या बस स्टँडवर आणि इथे आहे सचिन पोहे सेंटर. हे नेमकं कुठे आहे तर हे बस स्टँडच्या समोर आणि नगरपालिकेच्या शेजारी, असं अगदी एक्झॅक्ट याचं लोकेशन आहे. काय मिळतं इथे मी तुम्हाला दाखवणार आहे Pohe. तुम्ही म्हणाल Pohe तर सगळीकडेच मिळतात, पण हे Pohe काहीतरी विशेष आहेत. ते काय विशेष आहेत ते आपण बघूयात. चला तर व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत अशोक जाधव आणि हे आहेत सचिन जाधव. नमस्ते. तुम्ही आम्हाला आज दाखवणार ना की तुमचे Pohe कसे बनतात ते? अगदी परफेक्ट. चला बघूया. आता सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि सचिन पोहे सेंटरवरती कांदा कापणे, मिरच्या कापणे अशी सगळी कामांची लगबग सुरू झालेली आहे. सुरुवात करूया.
करूया.
आता काय करताय?
Pohe भिजवायचे.
Pohe भिजवायचे. अच्छा, हे Pohe का?
हां, श्रीफळ पोहा आहे.
श्रीफळ पोहा.
हां,
हम्म, नवसारी ब्रँडेड.
नवसारी ब्रँडेड आहे. हां,
मग हे महाराष्ट्रात मिळतात का?
हो, कुठं मिळत आहे.
कुठे पण मिळतात, पण तुम्ही हाच ब्रँडेड पोहा वापरता कारण हा चांगला असतो.
हो, हां, हाच वापरतात. चांगल्या क्वालिटीमध्ये आहे.
आणि दगडी पोहा आहे ना, म्हणजे हा असा पातळ बितळ दुसरा कुठला नाही, दगडी पोहा
दगडी पोहा आहे. नाही नाही, ह्याचा तुकडा पडत नाही, व्यवस्थित राहतो, चवीला छान आहे.
चवीला चांगला आहे.
हां,
अच्छा, हे बघा व्ह्युअर्स, हा आहे श्रीफळ पोहा, दगडी आहे. हम्म, वास तर खरंच छान आहे याचा आणि एकदम ना असा मोकळा मोकळा असा छान वाटतोय. आता आपण किती माणसांसाठी बनवतोय
हे तीस पस्तीस माणसं खातात एका घाण्यामध्ये.
एका घाण्यामध्ये?
हां, एक घाणा बनवतो.
आता एक घाणा बनवतोय आपण. अच्छा,
आता Pohe भिजून घ्यायचे स्वच्छ पाण्याने.
हा हा, दोनदा धुवून घ्यायचे.
दोन पाण्याने Pohe भिजून घ्यायचे स्वच्छ दोनदा.
हा
जास्ती वेळ भिजू द्यायची नाही, थोडे लवकर काढायचे.
हा
जास्ती वेळ जर भिजले तर तुकडा पडतो.
हा, अच्छा, किती वेळ मग ठेवायचे धुतल्यानंतर?
हां, दोन मिनिटात पाण्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे, भिजून चाळणीत काढून घ्यायचे.
दोन मिनिटात. अच्छा, ओके, अशी पद्धत आहे का?
हम्म. हा, अशी पद्धत बनव.
व्ह्युअर्स, ही एक चांगली टीप मिळाली. Pohe धुतल्यानंतर जास्त वेळ ठेवायचे नाहीयेत आणि ते दोनदा पाण्याने धुवायचे, कारण जास्त वेळ जर का तुम्ही ठेवले तर पोह्याचा तुकडा पडतो आणि तेल पण जास्त लागतं. त्यांनी Pohe स्वच्छ धुवून आणलेले आहेत. आता आपण Pohe बनवायला सुरुवात करूया.
आता Pohe बनवून घेऊ, तेल टाकून घेऊन.
हा, आता त्यांनी कढईमध्ये तेल ओतलेलं आहे.
जसं बनवितात तसं चालूच राहू द्या.
दादा, तुम्ही तेल कोणतं वापरलंय?
सनफ्लॉवर ऑइल आहे.
सनफ्लॉवर ऑइल आहे.
ऑइल.
आणि आपण दुसरं कुठलं तेल वापरलं तर?
दुसरं तेल पाम तेल वगैरे वापरलं तर त्याला चव लागत नाही, टेस्ट बिघडते त्याची.
अच्छा, पाम ऑइल वापरलं तर Pohe थंड झाल्यावरती ते अगदी गोळा होतात, घट्ट चिकट होतात आणि ते चवीला अजिबात चांगले लागत नाहीत. म्हणून तुम्ही शेंगदाणा तेल किंवा सनफ्लॉवर तेल हे वापरू शकता, त्यांनी Pohe दर्जेदार होतात.
तेल गरम झालेलं आहे, शेंगदाणा टाकून घेऊ आपण.
अच्छा, हा कुठला शेंगदाणा आहे?
हां, ही जिंदालचं शेंगदाणा आहे, चांगल्या ब्रँडेड शेंगदाणा आहे, चांगल्या क्वालिटीमध्ये.
ब्रँडेड. हो, हा बघा, चांगला दाणेदार आणि मोठा आहे.
शेंगदाणे टाकले की जिरे मोहरी टाकून घेऊ.
अच्छा
जिरे मोहरी झाली की हिरवी मिरची टाकून घेऊ.
अच्छा, हे तुम्ही हाताने सोडता?
हां, पुन्हा थोडासा धनिया टाकून घेऊ.
हा
धनिया टाकला की थोडासा कांदा टाकून घेऊ.
हा
कांदा टाकला की कांदा गरम झाला त्याला घालून घ्यायचा.
हा, ही जी तुम्ही मिरची वापरली आहे ती कोणती आहे?
हो,
तिखट आहे का?
हिरवी मिरची आहे, मिडियम आहे, तिखट नाही.
तिखट नाही, मीडियम मिरची.
नाही नाही, मिडियम मिरची.
आणि तुम्ही अंदाजपंचेच असे हाताने तोडून घालता बिनधास्त.
हो हो, घालतात बिंदास. थोडासा कांदा जास्ती तळू द्यायचा नाही, थोडा हलका हलका तळायचा.
हा हा
त्याच्यानंतर पुन्हा आपल्या पोह्याच्या अंदाजाने हळदी वापरायची त्याला.
हा
हळदी मात्र अंबारीची वापरायची चांगली.
हा, अंबारीची हळद चांगली असते.
हां, अंबारीची हळदी चांगल्या क्वालिटीमध्ये आहे.
हा
पोहेच्या अनुसार मीठ टाकायचं.
हा, जसं त्यांनी हळद आणि मीठ टाकलं तसं एक सुंदर कलर आला, हलकासा पिवळा.
आता Pohe टाकून घेऊ, हलवून घेऊ Pohe.
हा, त्यांनी गॅस थोडा स्लो केलाय आणि आता ते Pohe टाकून घेत आहे.
Pohe टाकल्यानंतर हलवून घ्यायचे Pohe.
हा, वाह, काय दिसतायत मस्त. त्यांचा इतक्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे ते सगळं अंदाजपंचेच घेतात आणि त्या अंदाजपंचे घेतल्यामुळेच ना त्याची टेस्ट अजून वाढते. काय व्ह्युअर्स, मी सकाळी लवकर उठलेली आहे कारण शूटिंगसाठी रेडी व्हावं लागतं, तयार व्हावं लागतं, त्यामुळे ना या वेळेपर्यंत मला प्रचंड भूक लागलेली आहे आणि कधी एकदा हे मी Pohe खाते असं मला झालेलं आहे. कधी होणार आहे?
झाले, तयार झाले.
बापरे, तुमच्याशी बोलता बोलता हे Pohe झाले, पण त्यांनी फक्त ढवळत राहिलेले. यात आपण साखर नाही घालत का?
साखर नाही घाला.
अच्छा, हे इकडच्या पोह्याचं वैशिष्ट्य आहे, याच्यात साखर नसते.
हां, साखर नाही.
मग खरं सांगू, मला हेच Pohe आवडतात कारण त्यामुळे ते टेस्टी लागतात.
हां, हो ना.
व्ह्युअर्स, आता Pohe बनवून झालेले आहेत, पण खरा ट्विस्ट तर पुढेच आहे. तो काय आहे ते आपण बघूया.
मी Pohe आता तुम्हाला खायला देतो.
हा, त्यांनी Pohe असे एका प्लेटमध्ये भरलेले आहेत. वा, मस्त दिसतायत.
दही
अच्छा, दही घालता का त्याच्यावर?
दही घाल, वरी थोडासा कांदा, थोडासा धनिया, थोडे टोमॅटो आणि थोडासा अंबारी चटपट मसाला.
ओ, हा हा हा. अच्छा, ओ,
मॅडम ही घ्या Pohe.
अरे वा, मस्त. अशोकजी, तुम्हाला एक विचारायचंय की हे दही तुम्ही कुठलं घेता?
दही डेअरीचं दही आहे. इथं ओरोटी म्हणून गाव आहे एक, त्या गाव ओरोटी गाव, तिथले दहीवाले आणून देतात आम्हाला.
हा, कोणतं गाव आहे? ओरोटी. तिथलं फेमस आहे का दही?
हां, दही चांगलं आहे तिथलं. हां, घट्ट असते, मलईदार वापरतात.
अच्छा, घट्ट असतं का? एकदम मलईदार. अच्छा, आणि ते तुम्ही वापरता. आणि चटपट मसाला आणि कांदा टोमॅटो.
चटपट मसाला. चालू.
सचिनजी, तुमच्या नावाने हे सचिन Pohe सेंटर आहे, म्हणजे हा व्यवसाय तुम्ही चालू केलात का?
हा, मीच चालू.
किती साली?
दोन हजारमध्ये.
दोन हजार मध्ये, म्हणजे आज जवळजवळ पंचवीस वर्ष झाली आहेत.
पंचवीस वर्ष झाले. हां.
म्हणजे तुमचं तुमच्या घरी काही व्यवसाय वगैरे होता का?
गरीब व्यवसाय काही नाही. वडील हमाली करत होते बसस्टँडमध्ये, आई भांडे घासायला जात होती. गरीब परिस्थिती होती.
ओ, वडील हमाली करत होते, आई भांडी घासायला जात होती, घरी गरिबी होती.
हम हमाली करत होते. हम्म. गरीब होती.
मग त्या गरिबीवर मात करण्यासाठी तुम्हाला असं वाटलं की मी Pohe करून विकले पाहिजे.
का हम्म. विकले पाहिजे.
मग सुरुवातीला किती Pohe केले तुम्ही?
मी सुरुवातीला चहा चालू केला, एक रुपयाला चहा विकला झालं.
एक रुपयाला चहा विकला.
हां, पुन्हा अर्धा किलो Pohe आणले, एक किलो आणले, दोन किलो चालू झालं ते पुन्हा.
हा, अच्छा. आणि मग तुमचे Pohe खपत होते का?
खपत, हा, खपत होती.
म्हणजे हाताला चव होती.
चव होती. आमच्या तीन शाखा आहेत. एक नंबर शाखा बसस्टँड समोर, दोन नंबर ही आणि तीन नंबर यशवंतराव चौकामध्ये.
यशवंतराव यशवंतराव चौक.
चौक. हम्म.
आता यांच्या तीन शाखा झालेल्या आहेत. बघा, यांनी किती संघर्ष केलेला आहे आणि प्रतिकूल परिस्थितीतून हे सगळं उभं केलेलं आहे. आता टेस्ट करून सांगते एक्झॅक्टली हे Pohe कसे लागतात. काय त्यांनी दही मध्ये घातलेले आहे आणि Pohe अगदी गच्च भरून आहेत, त्यामुळे मला मधूनच सुरुवात करावी लागेल. व्ह्युअर्स, तुम्हाला सांगू का हे Pohe कसे आहेत? हे जे त्यांनी दही वापरलंय ना, ते मलईदार, घट्ट आणि अजिबात जास्त आंबट नाहीये, पण जेवढं आवश्यक आहे तेवढं आंबट आहे. त्याच्यामुळे त्याची चव अगदी एन्हान्स झाली आहे. त्याच्यावरती तो कांदा टोमॅटो आणि त्याच्यावरती तो चटपट मसाला, आई ग, हे जे काही कॉम्बिनेशन आहे ना, आणि असं सकाळी आल्या आल्या इथे खायला मिळतं, हे खूप ग्रेट आणि खूप भारी आहे. जर खोटं वाटत असेल ना तुम्हाला माझं म्हणणं, घरी करून पहा, तुम्ही पण माझ्यावरती खुश व्हाल. नुसते खुश नाही, फिदा व्हाल, फिदा.
बेस्ट Pohe. आता हे खायला तुम्ही कुठे याल तर ambejogai बस स्टँडच्या समोर नगरपालिकेच्या बाजूला सचिन Pohe हे अतिशय प्रसिद्ध आहेत. शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा पत्ता देते, फोन नंबर देते आणि याची किंमत आहे पंचवीस रुपये. मग तुम्ही त्यावरती दही घ्या, कांदा टोमॅटो घ्या, नका घेऊ, नुसते Pohe घ्या, सगळं मिक्स घ्या. पंचवीस रुपये दिले की हे एवढे प्लेट भर Pohe तुम्हाला मिळणार. हा, आता पाच रुपये किंमत त्यांची जास्त इतरांपेक्षा, पण खरोखर पोह्याची क्वांटिटी पण बघा केवढी आहे. एकदा खाल्लात ना की गार होणार तुम्ही. आणि याची वेळ आहे सकाळी साडेसहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही कधी आलात तरी तुम्हाला हा उत्तम दर्जाचा नाश्ता अगदी मस्त खाता येईल. अशोकजी, सचिनजी, तुमचे हे सचिन Pohe आहेत ना, the best आहेत. महाराष्ट्रात मी ज्या ज्या ठिकाणी Pohe खाल्लेले आहेत त्याच्यामध्ये मी या पोह्यांना एकच नंबर देईल. अतिशय जबरदस्त. आणि तुम्ही हातचं काही राखून न ठेवता खुल्या मनाने दिलदारपणे हे Pohe माझ्या व्ह्युअर्सना दाखवले. आणि सगळ्यांनाच काही इथे येणं शक्य नाही, पण ते त्यांच्या घरी त्यांच्या पद्धतीने करून याचा आस्वाद घेऊ शकतील आणि ही चव तोंडावरती घोळवू शकतील. त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी.